मित्रांनो, आज अ, अशीच अ, दिनेश अ, महाराज हभप यांची माझी अशीच अ, योगायोग अशी भेट झाली. तर अ, <clears throat> मला एक भजन खूप अ, <clears throat> आवडायचं त्याचं. तर मी त्यांना आपल्या प्रेक्षकांना ऐकून ऐकू द्या म्हणलं, म्हणा. ते म्हणे ठीक आहे चालन. तर मी त्यांना विनंती केली, <clears throat> ते म्हणे ठीक आहे चालन म्हणतो म्हणे. ठीक आहे दिनेश महाराज, जय हरी.
जय हरी.
जय हरी. करा सादर करता.
जय हरी मंडळी, तुमच्यासमोर मी एक भजन म्हणणार आहे, तरी तुम्ही चांगलं ऐकावे आणि लक्ष करून ऐकावे ही विनंती करतो.
हा, चालेल.
कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. तळ हाती जन्मले बाळ, सोडून दिले यमुना जळ. तळ हाती जन्मले बाळ, सोडून दिले यमुना जळ. नाही पदराने झाकीला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कौरव पांडव करती तांडव, राज्यासाठी धावा धाव. कौरव पांडव करती तांडव, राज्यासाठी धावा धाव. रक्त सांडिले धरतीला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. जनी म्हणे दास हारी, कुंती देवासी विनंती करी. जनी म्हणे दास हारी, कुंती देवासी विनंती करी. नको सांगू तू धर्माला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. रामकृष्ण हरी.
<clears throat> Ramakrishna. खूप असं छान <clears throat> छान आवाजात, खूप गोड आवाजात त्यांनी हे भजन <clears throat> गायलं. तर मित्रांनो, आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा धन्य हां, धन्यवाद.
आणि लाईक करा. आणि आम्ही शेतात काम करता करता हे भजन म्हणलं आहे, तरी सगळ्यांनी जाण ठेवून शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.